मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS 95 पेन्शन धारकांना 2025 मध्ये मोठे फायदे मिळणार, तब्बल 7,500 खात्यात येणार. जाणून घ्या सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून मोठे आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण EPFOच्या उच्च पेन्शन योजनेबद्दल म्हणजे EPS 95 बद्दल माहिती घेणार आहोत. ही योजना त्यांच्यासाठी आहे ज्यांना निवृत्तीनंतर अधिक पेन्शन मिळवायचे आहे. EPFOने या योजनेत वेळोवेळी बदल केले आहे आणि काही नवीन अपडेट्स 2025 मधील देखील आलेले आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सदस्यांना निवृत्तीनंतर पेन्शन मिळू शकते. मित्रांनो, नियोक्ता आणि कर्मचारी दोघे मिळून कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये मूळ वेतनाच्या 12% योगदान देतात. 12% नियोक्ताच्या योगदानापैकी 8.33% कर्मचारी पेन्शन योजनेत जातो तर 3.67% EPF मध्ये जातो. जरी कर्मचाऱ्यांचा पगार जास्त असला तरीही EPS मध्ये 8.33 चे योगदान जास्तीत जास्त 15,000 रुपयापर्यंत मर्यादित आहे. 2014 मध्ये EPS मध्ये सुधारणा करण्यात आली, ज्यामुळे EPS योगदानावर मर्यादा लागू करण्यात आली. 2014 पूर्वी कर्मचारी उच्च EPS योगदान निवडू शकत होते. आम्ही जास्त पेन्शनचा दावा करण्याच्या प्रक्रियेबद्दल आणि EPFOच्या परिपत्रकाबद्दल तपशीलवार माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहोत. मित्रांनो, EPFOच्या उच्च पेन्शन योजना EPS 95 त्याचे वर्णन योजनेत नाव कर्मचारी पेन्शन योजना EPS 95, नियोक्त्यांचे योगदान 8.33% सुधारणा, पेन्शन पात्र वेतन मर्यादा 2014 मध्ये 15,000 रुपये करण्यात आली आहे. पात्रता मित्रांनो, उच्च पगार असलेल्या कर्मचाऱ्यांना काही विशिष्ट अटीनुसार अतिरिक्त वेतन जमा केले जाऊ शकते. पेन्शन पात्र पगाराची गणना आणि सेवा वर्षावर अवलंबून आहे. EPFO उच्च पेन्शन योजना काय आहे पहा मित्रांनो, तर सरकारने 1995 मध्ये EPF कायद्याच्या कलम 6A अंतर्गत पेन्शन योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत नियोक्त्यांनी कर्मचारी पेन्शन योजना 1995 मध्ये 8.33% योगदान आवश्यक आहे. EPS 95 अंतर्गत कमाल मासिक पेन्शन 5,000 किंवा 6,000 रुपये निश्चित करण्यात आलेली आहे. उच्च निवृत्ती वेतन योजनेसाठी पात्रता पहा मित्रांनो, EPFOने डिसेंबर 2022 मध्ये उच्च पेन्शनसाठी पात्रता आणि अर्ज प्रक्रियेच्या तपशील देणारे परिपत्रक जारी केले आहे.
याचे मुख्य मुद्दे पुढे दिले आहे. 9 जानेवारी 2014 पूर्वी सेवानिवृत्त झालेले कर्मचारी. मित्रांनो, EPS 95चे सदस्य म्हणून कर्मचाऱ्यांनी EPS 95 para 11(3) अंतर्गत संयुक्त पर्यायाचा वापर केला. जेव्हा पगार 5,000 किंवा 6,000 रुपयाच्या पगार मर्यादेपेक्षा जास्त होतो, तेव्हा नियोक्ता आणि कर्मचारी दोघांनी EPS मध्ये योगदान दिले असं त्याचा अर्थ होतो. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.